की सासरी जरी आबादानी असली तर शेवटी बहिणीला माहेरची आस असते.
बरोबर.
तर मी त्या विषयाचा धरून कविता सादर करतो की जरी राहायला बंगलो घर, जरी राहायला बंगलो घर, हाती नौकर चाकर, अंगावर भर जरी शालू खास, रोज पंच पक्वानाचा घास, तरी बहिणीला बाई राहते माहेरची आस, तरी बहिणीला बाई राहते माहेरची आस. सासरच्या उन्हात ती तपलेली बाहुली येऊन माहेरच्या मळ्यात घेते घडीची सावली. प्रेम हक्काने भांडण करते, घर माझ्या बी बापाच म्हणते, बायकोला भ्याऊ नको बोलते, आई बापाला सांभाळ सांगते. दोन दिवसाची पाहुणी तिचा घर भर थाट, सोडून माहेराची गाठ धरते सासरची वाट. जरी आकाशी प्रवास, सासरी सोन्याचा सवास, तरी बहिणीला बाई राहते माहेरची आस. बंधुरायाच्या डोळ्यात तिला दिसतात माय बाप, पाहून भावाला बहिणीचे डोळे भरले आपोआप. विनवितो दत्तदास भावा बहिणीच्या कल्याणास, देऊन माहेरचं आंदण करा संस्कृती जतन. सासरी जरी असेल आबादानी, नात्यांचा सुगंधी सवास, तरी बहिणीला बाई राहते माहेरची आस. धन्यवाद.